नमस्कार, मी ज्ञानदा कदम, ABP माझामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजचा दिवस महाराष्ट्रासाठी खरोखरच ऐतिहासिक दिवस म्हणावा लागेल, कारण राज्यातला बळीराजा आज सकाळपासूनच सर्वत्र राज्यभरात संपावर गेलेला आहे. आणि आत्ताच एक ताजी माहिती मिळते, त्यामध्ये येवल्यामध्ये हवेत गोळीबार केलाय पोलिसांनी आणि यामध्ये एक व्यक्ती जखमी झाल्याचं वृत्त आहे. अजय सोनावणे आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. अजय, नेमकं काय घडलं आणि सध्याची परिस्थिती कशी आहे?
ज्ञानदा, आपल्याला माहितीच आहे की आज शेतकऱ्यांनी संप पुकारलेला होता आणि सकाळपासून येवल्याच्या पिंपळगाव जलाल टोल नाक्याजवळ शेतकऱ्यांनी सुरुवातीला गाडी जो माल भरून जात होता भाजीपाला वगैरे, हा माल रस्त्यावरती फेकायचं काम केलं. त्यानंतर हा प्रकार इतका वाढला, इतका वाढला की दुपारनंतर काही असंघटित लोक या ठिकाणी त्यांचा शेतकऱ्यांच्या नावाचा फायदा घेतला आणि त्यांनी अक्षरशः ज्या काही तांदूळ, गहू, पीठ असेल आपलं हरभऱ्याचं, ह्या सगळ्या वस्तू ज्या होत्या त्या गाड्या लुटायचा अक्षरशः प्रयत्न केला. अक्षरशः रस्त्यावरती नुसता खच पडलेला आहे आणि काही वेळानंतर जेव्हा पोलिस त्यांना अटकाव करायचा प्रयत्न करायचे तेव्हा ते लोक त्यांना त्यांच्यावरती दगड फेकायचे आणि दगडफेक झाली. याच्यामुळे पोलिसांनी अनेक वेळा संयम बाळगला. या संयम बाळगल्यानंतर पोलिसांचाही समतोल कमी झाला आणि त्यांनी हवेमध्ये firing केली. या firing मध्ये एक जण जखमी झालेला आहे, जो आता नाशिकच्या सिव्हिलला पाठवण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये 4 ते 5 पोलीस कर्मचारी हे किरकोळ जखमी झालेले आहेत. आता या सध्या परिस्थितीत पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी बोलवण्यात आलेला आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी या ठिकाणी दाखल झालेले आहे. परंतु हा जो शिर्डीला जाणारा जो मार्ग आहे तो आतापर्यंत तो बंद होता. आता काही गाड्या हळूहळू सोडण्यात येतात आहे, पण मोठे वाहन जे आहे ते संपूर्ण या परिसरात जेवढे मनमाडपासून ते येवल्यापर्यंतचे किंवा त्याच्या पुढे कोपरगावपर्यंत जेवढे ढाबे असतील तेवढ्या सगळ्या ढाब्यांवरती या सगळ्या गाड्या थांबवण्यात आलेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे जवळजवळ 25 ते 30 गाड्या.
नक्कीच, म्हणजे परिस्थिती सध्या नियंत्रणाखाली असली तरी सुद्धा वाहतुकीवरती याचा थेट परिणाम झालाय. अजय, ताजी माहिती जाणून घेत राहू, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.